मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे एक्क्याऐंशी. चला तर सुरू करू आणि पाहूया पुढे काय ते. मित्रांनो, आजचा विषय आपल्या स्मार्टफोन फोनमधील डेटा जपता येईल कसा ते बघूया. जर आपण स्मार्ट स्मार्टफोन युजर असाल तर ही बातमी आपल्यासाठी आहे. बहुतेक सुविधा इंटरनेटच्या मदतीने एका क्लिकवर मोबाईल स्क्रीनवर दिसू लागतात. तेच आपल्या थोड्याशा बेपर्वाईमुळे मोठे नुकसानही होऊ शकते. स्मार्टफोन युजरचा पर्सनल आणि प्रोफेशनल डेटा त्याच्या मोबाईल फोनमध्ये डिजिटल रूपात स्टोअर होत असतो. जर हा एखाद्या सायबर गुन्हेगाराच्या हाती गेला तर तो त्याचा गैरवापर करू शकतो. यासाठी डेटा सिक्युअर करणे आवश्यक असते, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा सायबर अटॅक, हॅकिंग इत्यादीपासून तो वाचू शकता. डेटा मास्किंग काय बघूया. यात खरा डेटा हुबेहूब नकल करून तयार केला जातो. जर कोणाला टॅपिंग, स्टेनिंग करायचे असेल तर त्या त्यावर करता येऊ शकते व मूळ डेटाचे कसलेही नुकसान होत नाही. सामान्य व्यक्तीसाठी वारंवार स्मार्टफोन बदलणे शक्य नसते. अशावेळी जर मो थोडीशी दक्षता बाळगली तर मोबाईल फोनमधून डेटा चोरी होण्याची शक्यता कमी करण्यासाठी खालील पद्धती अवलंबाव्यात अवलंबाव्यात. आपल्या स्मार्ट स्मार्टफोनमधील कोणतेही असे ॲप डाउनलोड व इन्स्टॉल करू नये जे गुगल प्ले स्टोअरवर व्हेरीफाईड नसेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोणत्याही ॲपला आपली पर्सनल डिटेल ॲक्सेस करण्याची परवानगी देऊ नये. जर गरज असेल तर ही परवानगी तेवढ्या वेळेत पुरतीच द्यावी जोवर आपण ॲपचा वापर करीत असाल. Very good. बा स्मार्टफोनचा पासवर्ड अल्फाबेट आणि नंबर जुळवून बनवावा. पासवर्ड वरचेवर बदलत राहावा. Very good. शक्यतो बायोमेट्रिक पासवर्डसोबत न्यूमेरिक पासवर्डही वापरावा. आपल्या स्मार्टफोनमध्ये वैयक्तिक डेटाचा प्रत्येक ॲप लॉक ठेवावा. छान. कारण एखादा हॅकर आपल्या स्मार्टफोनचा पासवर्ड शोधूनही आपल्या वैयक्तिक डेटा डेटापर्यंत पोहोचू शकणार नाही.
डेटा बॅकअप काय बघूया. हा डेटा सुरक्षित ठेवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. या प्रक्रियेत गॅजेटमध्ये असलेल्या डेटाचा बॅकअप वरचेवर घेतला जातो. यासाठी स्मार्टफोनमध्ये आपण रिमाइंडरही सेट करू शकता, जेणेकरून डेटा करप्ट वा डिलीट झाल्यास कोणतेही नुकसान होणार नाही. Very good. पुढे बघूया मित्रांनो, स्मार्टफोनमध्ये सोशल मीडिया अकाउंटवर येणारे सेल इत्यादी अपरिचित लिंक उघडू नये. फ्री लिंकवर क्लिक केल्यास आपल्या वैयक्तिक डेटा चोरला जाऊ शकतो. बापरे! मित्रांनो, लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, शक्यतो ॲप इन्स्टॉल करण्यासाठी फक्त गुगल प्ले स्टोअरचाच वापर करावा. याशिवाय कोणत्याही इतर कंपनीच्या ॲप स्टोअरचा वापर करू नये. पुढे बघूया मित्रांनो, नव्या फोनवरून बिनकामाची सारी ॲप्लिकेशन्स हटवावीत. जेव्हा आपला फोन अपडेट होईल तेव्हा त्यात फ्रीचे ॲप ॲटोमॅटिक येतील. फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन नको असलेल्या ॲपला कॅमेरा, माईक, गॅलरी इत्यादीची दिलेली परमिशन त्वरित कॅन्सल करावी. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.